नमस्कार. खोपोली नगरपालिकेची निवडणूक कोणत्याही क्षणी जाहीर होईल अशी परिस्थिती सध्या आहे. नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार असल्याने सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेत. आपापल्या पद्धतीने उमेदवार मतदारांपर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. खोपोलीचं नगराध्यक्ष पद सर्वसाधारण राखीव झाल्याने इच्छुकांची संख्या मोठी आहे. राज्यात महायुतीचं सरकार असलं तरी खोपोली नगर परिषदेमध्ये मोठा भाऊ असलेला भाजप, शिवसेनेचा शिंदे गट आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष असे तीनही पक्ष वेगवेगळे लढण्याची दाट शक्यता आहे. तीनही पक्षांचे उमेदवार तयारीला लागले असून प्रचाराला सुद्धा लागल्याचं आपण पाहतोय. खरं तर महायुती असल्याने हे तीनही पक्ष एकत्र लढतील अशी अपेक्षा असताना तीनही पक्ष या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उभे ठाकण्याची दाट शक्यता आहे. राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजपचं सरकार आहे. भाजप, शिवसेनेचा शिंदे गट आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष सत्तेत सहभागी आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळत असून ते राज्याचं प्रमुख पद सांभाळत असताना राज्यात महायुतीच्या माध्यमातून ठिकठिकाणी निवडणुका लढवल्या जात असल्याचं चित्र निर्माण झालेलं असताना खोपोलीत मात्र वेगळा वेगळं आणि विरोधाभास असलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये तसं पाहिलं तर मरगळ होती, परंतु काही दिवसांपूर्वी खोपोलीतील एक उद्योजक यशवंत साबळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपला एक वेगळ्या प्रकारची उभारी देण्याचा प्रयत्न त्यांनी गेल्या काही दिवसात केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. वेगवेगळे कार्यक्रम असतील, वेगवेगळे उपक्रम असेल, शहरात वेगवेगळ्या पद्धतीने केलेली बॅनरबाजी असेल, त्यांनी भाजपला स्पर्धेत आणून ठेवलंय. खरं तर सहा सात वर्षापूर्वी जी नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये भाजप स्वतंत्रपणे लढून दुसऱ्या क्रमांकावर होता. त्यावेळेस राष्ट्रवादीच्या सुमन अवसरमल थेट नगराध्यक्ष झाल्या असल्या तरी अगदी आठशे ते हजार मतांच्या फरकाने भाजपची सीट पराभूत झाली होती. विशेष म्हणजे त्यावेळेस एकच संघ असलेली शिवसेना तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली होती. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. आणखी एक आठवणी द्यायची गोष्ट अशी की देवेंद्र फडणवीस त्यावेळेस सुद्धा मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस आता सुद्धा मुख्यमंत्री आहेत. मागच्या सात आठ वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. भाजपची ताकद वाढली आहे. मागच्यापेक्षा भाजप स्ट्रॉंग झाल्याचं चित्र खोपोलीत निश्चितपणे आहे. असं असताना भाजपने सुद्धा एकला चलोरेचा नारा दिलाय. महायुतीमध्ये जर का आम्हाला सहभागी करून घ्यायचा असेल तर नगराध्यक्षपद आम्हाला द्यायचं आणि मग बाकी सगळ्या सेटलमेंट करून नगरसेवक, ज्या नगरसेवक पदाच्या ज्या एकतीस जागा आहेत त्या जागांवरती कशा पद्धतीने उमेदवार द्यायचं ते आपण ठरवू, अशा प्रकारची भूमिका भाजपचे नेते यशवंत साबळे यांनी घेतली. खरं तर यशवंत साबळे भाजपमध्ये आल्यानंतर पक्षाला एक वेगळ्या पद्धतीची उभारी आली आहे. कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य पसरल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
थेट नगराध्यक्ष पद असल्याने यशवंत साबळे यांनी आपल्या मुलाला उमेदवारी मिळावी असा दावा केला. खरं तर भाजपमध्ये अनेक इच्छुक उमेदवार असले तरी नगरपालिकेची निवडणूक म्हटली की सर्वसमावेशक आणि बाकी सगळ्या गोष्टी करणारा उमेदवार असाय म्हणजे असावा लागतो आणि त्यामध्ये विक्रम साबळे तंतोतंत आणि अगदी फिट्ट बसतात. त्यामुळे विक्रम साबळे यांच्या रूपाने एक तरुण उमेदवार भाजपने द्यावा अशी मागणी, अशा प्रकारची इच्छा भाजपकडून सुद्धा व्यक्त केली जाते. खोपोलीतील भाजपचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्याकडून सुद्धा विक्रम साबळे यांच्या नावाला एकमुखी पाठिंबा आहे. तशा प्रकारचा प्रस्ताव पक्षश्रेष्ठींकडे पाठवण्यात आला आहे. त्यामुळे आगामी काळात विक्रम साबळे यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. महायुती असली तरी राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा शिंदे गट या ठिकाणी एकत्र येईल असं चित्र काही नाहीये. त्यामुळे हे दोन पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकतील, एकमेकांच्या विरोधात निवडणुका लढतील असं क्लिअर चित्र सध्या तरी आहे. त्यामुळे भाजपची भूमिका या सगळ्यामध्ये महत्त्वाची आणि निर्णायक आहे. भाजप राज्याचा जर विचार केला, देशाचा विचार केला तर भाजप हा मोठ्या भावाच्या भूमिकेत आहे. खोपोली सुद्धा तशीच परिस्थिती आहे. त्यामुळे भाजप ज्यांच्यासोबत जाईल त्यांचा नगराध्यक्ष होईल असं चित्र आहे. परंतु भाजपच्या नेत्यांची, विशेषतः यशवंत साबळे यांची भूमिका मात्र वेगळी आहे. त्यांना स्वतंत्रपणे म्हणजे त्यांची भूमिका खोपोलीचा नगराध्यक्षपद हा कमळ चिन्हावरती निवडणूक लढवणारा असावा आणि भाजपचा नगराध्यक्ष इथं व्हावा अशी भूमिका विक्रम यशवंत साबळे यांची आहे. आणि विक्रम साबळे यांच्या रूपाने त्यांनी एक चेहरा, तरुण चेहरा, सुशिक्षित चेहरा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून पुढे केलाय. पक्षश्रेष्ठींकडे त्यांचे अत्यंत चांगले संबंध आहेत. त्यामुळे विक्रम साबळे यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. परंतु विक्रम साबळे यांना जर उमेदवारी मिळाली तर राष्ट्रवादीची भूमिका काय असेल, शिवसेनेच्या शिंदे गटाची भूमिका काय असेल, याच्यावरती आपण आता चर्चा करणार आहोत. विधानसभेच्या निवडणुकीचा जर आपण मागच्या वेळेस विचार केला तर यशवंत साबळे त्यावेळेस भाजपमध्ये नव्हते. वर्षभरापूर्वी विधानसभेची निवडणूक झाली आणि विशेष म्हणजे इथले विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना खोपोलीने तारलं म्हणून ते पुन्हा आमदार झाले. त्यांचं दुसरं पर्व सुरू झालं. कारण कर्जत असेल, खालापूर असेल, या ग्रामीण भागात मतदारांनी त्यांना एक प्रकारे नाकारलं होतं. त्यांना मतदान या दोन्ही ठिकाणी कमी झालं होतं. परंतु शहरी भाग असेल त्यामध्ये मात्र महेंद्र थोरवे यांना चांगलं मतदान झालं होतं आणि विशेषतः खोपोलीत त्यांना मोठी आघाडी मिळाली. जवळजवळ पाच साडेपाच हजार मतांची आघाडी त्यांना मिळाली आणि त्या आघाडीच्या जोरावरच ते पुन्हा विधानसभेत पोहोचले. ही जी काही खोपोलीत आघाडी मिळाली याच्यात ज्यांनी ज्यांनी कामं केली किंवा ज्यांनी ज्यांनी महेंद्र थोरवे यांना आमदार करण्यासाठी मेहनत घेतली, प्रयत्न केले, त्यामधले एक महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजे यशवंत साबळे. यशवंत साबळे त्यावेळेस भाजपमध्ये नव्हते, यशवंत साबळे शिवसेनेच्या शिंदे गटात नव्हते. यशवंत साबळे यांचं जे सामाजिक काम आहे किंवा ज्या पद्धतीने ते लोकांच्या संपर्कात आहे त्या माध्यमातून त्यांनी महेंद्र थोरवे यांना त्यावेळेस मदत केली आणि महेंद्र थोरवे यांना आघाडी देण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की त्यांच्या विजयात सिंहाचा वाटा यशवंत साबळे यांचा आहे.
आता यशवंत साबळे या निवडणुकीला सामोरं जाऊ पाहत आहेत. आपल्या मुलाच्या रूपाने खोपोली नगरपालिकेची नगराध्यक्षपदाची निवडणूक ते लढवू पाहत आहेत. साबळे कुटुंबाला एक राजकीय असा वारसा आहे. यशवंत साबळे यांचे वडील स्वर्गीय एल एम साबळे या शहराचे अध्यक्ष होते, नगराध्यक्ष होते. अत्यंत चांगलं असं काम त्यांनी आपल्या काळात केलंय. एक आदर्श नगराध्यक्ष म्हणून त्यांची ओळख आहे. यशवंत साबळे यांचे भाऊ, मोठे भाऊ तुकाराम साबळे अनेक वर्षे नगरसेवक आहेत, ते उपनगराध्यक्ष होते. त्यांच्या भावाच्या पत्नी म्हणजे तुकाराम साबळे यांच्या पत्नी सुद्धा नगरसेवक होत्या, उपनगराध्यक्ष होत्या. एक राजकीय वारसा असलेलं हे घराणं आहे आणि खोपोलीशी नाळ जोडलेलं हे घराणं आहे. त्यामुळे त्यांची तिसरी पिढी म्हणजे एल एम साबळे यांची तिसरी पिढी आता राजकारणात येऊ पाहते. तुकाराम साबळे आता सध्या सुद्धा विद्यमान नगरसेवक आहेतच, म्हणजे कार्यकाळ जरी संपला असला, निवडणूक झाली नसल्याने तुकाराम साबळे नगरपालिकेत नगरसेवक आहेत, परंतु त्यांच्यानंतर तिसरी पिढी विक्रम साबळे यांच्या रूपाने राजकारणात येऊ पाहते, नगरपालिकेत येऊ पाहते आणि थेट पद्धतीने एक तरुण कार्यकर्त्याला नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवण्याची संधी पक्षाने द्यावी अशी मागणी यशवंत साबळे यांनी केलेली असताना ज्या महेंद्र थोरवे यांच्यासाठी यशवंत साबळे यांनी मदत मेहनत घेतली होती, त्यांना आमदार करण्यात महत्त्वाचा वाटा उचलला होता. खरं तर खारीचा म्हणता येणार नाही, सिंहाचा वाटा यशवंत साबळे यांनी उचलला होता. त्या आमदारांची भूमिका विक्रम साबळे यांना जर का भाजपची उमेदवारी मिळाली तर नेमकी काय असेल असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. तशा प्रकारच्या चर्चा सध्या सर्वत्र सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर शिंदे गटाने कुलदीपक शेंडे यांच्या रूपाने उमेदवार पुढे केलाय. कुलदीपक शेंडे कामाला लागलेत. कुलदीपक शेंडे खोपोली शहरात फिरताना आपल्याला दिसत आहेत. परंतु ज्यावेळेस ही निवडणूक झाली त्यावेळेस अधिकृतरित्या कुलदीपक शेंडे सुद्धा शिंदे गटात नव्हते. त्यांनी अर्थात महेंद्र थोरवे यांचं काम केलं होतं, महेंद्र थोरवे यांच्या विजयात त्यांचाही वाटा आहे, परंतु ज्या पद्धतीने यशवंत साबळे यांनी काम केलं ते काम महेंद्र थोरवे यांना विजयाकडे नेण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारं ठरलं. त्यामुळे यशवंत साबळे यांच्या योगदानाचा विचार करता आता ते त्या योगदानाची परतफेड करण्याची वेळ किंवा परतफेड करण्याची संधी विक्रमच्या रूपाने, विक्रम साबळेच्या रूपाने महेंद्र थोरवे यांना आलेली आहे. आमदार असलेले महेंद्र थोरवे ती परतफेड नेमकी कशा पद्धतीने करतात, यशवंत साबळे यांनी त्यांच्यासाठी जे काम केलं होतं त्याच पद्धतीचं काम आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडून केलं जातंय का याची उत्सुकता आहे. खरं तर भाजप आणि शिंदे गटात सुद्धा फारसं सख्य या मतदारसंघात आहे असं काही चित्र अजिबात नाहीये. विधानसभेचा जर आपण विचार केला तर विधानसभेला भाजपचे विधानसभा मतदारसंघाचे जे प्रमुख आहेत, भाजपचे एक स्ट्रॉंग नेते किरण ठाकरे यांनी निवडणूक लढवण्याची तयारी केली होती. त्या पद्धतीने त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अर्थात तो अपक्ष म्हणून अर्ज दाखल केला होता, भाजपने काही त्यांना अधिकृत उमेदवारी दिली नव्हती, परंतु ते ते किरण ठाकरे या मतदारसंघाचे अधिकृत भाजपचे विधानसभेचे प्रमुख आहेत. त्यामुळे पक्षाचा विधानसभेचा प्रमुख ज्यावेळेस निवडणूक लढवायला जातो त्यावेळेस युतीमध्ये दरी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती, परंतु पक्षाच्या नेतृत्वाने किरण ठाकरे यांची समजूत काढली आणि महायुतीचा धर्म पाळत किरण ठाकरे यांनी माघार घेतली. भाजपच्या नेत्यांनी, भाजपच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांचं चांगलं काम केलं आणि त्यांना विजयापर्यंत नेण्यात त्यांचा त्यांचं जे काही योगदान आहे ते त्यांनी दिलं. म्हणजे महायुती म्हणून जेव्हा भाजपकडून धर्म पाळला जातो युतीचा, त्यावेळेस तो शिंदे गटाकडून सुद्धा पाळला जावा अशी अपेक्षा खोपोलीतील भाजपच्या नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते. जर विक्रम साबळे यांना उमेदवारी मिळाली तर महेंद्र थोरवे म्हणजे इथले विद्यमान आमदार आहेत, त्यांनी दोन पावलं मागं यावं आणि भाजप युती भाजपसोबत युती करावी आणि भाजपचा इथं नगराध्यक्ष कसा होईल या दृष्टीने पाहावं आणि दोन पक्ष जर का एकत्र लढले तर अर्थातच दोन पक्षांची चांगली ताकद शहरात आहे आणि भाजपचं कमळ या शहरावरती फुलल्याशिवाय किंवा विक्रम साबळे यांच्या रूपाने एक तरुण आणि युवा कार्यकर्ता नगराध्यक्ष पदावरती बसलेला पाहायला निश्चितपणे मिळू शकतो. अर्थात यशवंत साबळे याच्यावरती काही बोलायला तयार नाहीत. यशवंत साबळे जर यांना जर का आपण विचारायला गेलो म्हणजे तुम्ही आमदारांचं काम केलंय, आमदारांनी तुम तुम्हाला मदत केली पाहिजे का, अशा पद्धतीने जर का आपण यशवंत साबळेंशी संपर्क साधायचा प्रयत्न केला किंवा बोलण्याचा प्रयत्न केला तर ते हात जोडतात आणि सांगतात की मला जे योग्य वाटलं ते मी त्यावेळेस केलं होतं, आता माझ्या माझा मुलगा भाजपकडून उमेदवार आहे, मी त्यावेळेस त्यावेळेस जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस काही मी भाजपमध्ये नव्हतो, आता मी भाजपमध्ये आहे, माझ्या मुलाला नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळावी ही तर माझी इच्छा आहेच, परंतु अन्य काही नगरसेवक शहरात निवडून यावेत या दृष्टीने सुद्धा माझे प्रयत्न सुरू आहेत आणि पक्ष जो निर्णय घेईल तो आपल्याला मान्य असेल. राहिला प्रश्न विद्यमान आमदारांचा, तर मला तेव्हा जे योग्य वाटलं ते मी तेव्हा केलं होतं. आता आमदारांनी काय करावं हे मी सांगायला जाणार नाही किंवा माझी तशी अपेक्षा सुद्धा नाही आहे. यशवंत साबळे जरी असं म्हणत असले तरी सर्वसामान्य भाजपची जी कार्यकर्ते आहेत, सर्वसामान्य जे नेते जे काम करतात शहरात, त्यांची मात्र अशी अपेक्षा आहे की आमदार महेंद्र थोरवे यांनी आता जे काय यशवंत साबळे यांनी त्यांच्यासाठी केलं होतं त्याची परतफेड करावी. ती परतफेड करण्याची हीच योग्य वेळ आहे. भाजप आणि शिवसेनेच्या शिंदे गटाने एकत्र यावं आणि खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढावी आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने जर का हे दोन पक्ष एकत्र आलं तर अत्यंत चांगल्या पद्धतीने यश संपादन करता येईल. मोठ्या प्रमाणात वन साईड जवळजवळ चित्र खोपोलीत असेल अशा प्रकारची अपेक्षा भाजपच्या कार्यकर्त्यांकडून, भाजपच्या नेत्यांकडून व्यक्त केली जाते. अर्थात विद्यमान आमदार महेंद्र थोरवे या सगळ्याला सगळ्या गोष्टींना कसा प्रतिसाद देतात, त्यांच्या नक्की मनात काय, त्यांच्या डोक्यात नक्की काय, हे सगळं गुलदस्त्यातच आहे. अर्थात विक्रम साबळे यांचा नुकताच वाढदिवस झाला, त्याला भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेले अविनाश कोळी स्वतः आले होते. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे सुद्धा विक्रमला शुभेच्छा देण्यासाठी गेल्याचं आपण पाहिलंय. बराच वेळ ते विक्रम साबळे यांच्याशी चर्चा करत होते, यशवंत साबळे यांच्याशी बोलत होते, त्यामुळे त्यांच्या डोक्यात नक्की काय सुरू आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे खोपोली नगरपालिकेची निवडणूक रंगतदार होईल हे तर निश्चितच, परंतु ज्या पद्धतीने हा सगळा लेखाजोखा आपण मांडतोय त्या पद्धतीने आमदार महेंद्र थोरवे साबळेंच्या बरोबर जातात का किंवा स्वतंत्रपणे ते निवडणुकीला सा सामोरे जातात आणि यशवंत साबळे यांना त्यांच्या विरोधात निवडणूक लढवावी लागते म्हणजे विक्रम साबळे यांना, हे सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. अर्थात निवडणुका अजून जाहीर व्हायच्या आहेत, अजून बराच काळ जायचा आहे. खरं तर सर्वसाधारण जागा असल्यामुळे रस्सीखेच मोठ्या प्रमाणात आहे आणि यशवंत साबळे यांनी सुद्धा मोठी ताकद लावली आहे. कुठल्याही परिस्थितीत आपण उमेदवारी आपल्याला मिळेल असा विश्वास यशवंत साबळे यांच्याकडून तर व्यक्त होतोयच, परंतु भाजपच्या कार्यकर्त्यांकडून विशेषतः व्यक्त होतोय. आणखी एक गोष्ट इथं सांगण्यासारखी आहे की सात वर्षापूर्वी जेव्हा नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्यावेळेस शिवसेना एक संघ होती आणि एक संघ असलेल्या शिवसेनेचे आता दोन भाग झालेत. बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना असे दोन भाग झालेत. भाजप मात्र एक संघच आहे, भाजपचे कुठेही दोन भाग झालेले नाहीत. मागच्या सहा सात वर्षात भाजपमधून कोणीही फारसं बाहेर पडलेलं नाही, उलट भाजपमध्ये इन्कमिंग मोठ्या प्रमाणात झाले. त्यामुळे भाजपची ताकद मागच्या सहा सात वर्षात वाढली आहे, म्हणजे मागच्या तुलनेत निश्चितपणे वाढले. मागच्या निवडणुकीत ते दोन नंबरला होते, भाजपचा उमेदवार इथला दोन नंबरला होता थेट नगराध्यक्ष पदाचा, आणि आता परिस्थिती बदलली आहे, त्यामुळं भाजपचा इथला उमेदवार एक नंबरला निश्चितपणे जाऊ शकतो. जर शिंदे गट त्यांच्यासोबत आला, विद्यमान आमदारांनी जर का युती धर्म पाळायचं ठरवलं किंवा यशवंत साबळे यांनी जी काय मदत केली त्याचा जर का विचार केला आणि त्याची परतफेड करायचं जर का ठरवलं तर इथला नगराध्यक्ष भाजपचा होईल हे निश्चित. विक्रम साबळे यांना मोठं राजकीय भवितव्य आहे. अजून ते तरुण आहेत, एक वारसा असलेला तरुण राजकारणात येऊ पाहतोय, निवडणुकीला सामोरं जाऊ पाहतोय. अर्थात राजकीय त्यांना अनुभव नसेल, प्रशासकीय अनुभव नसेल, परंतु हळूहळू माणूस शिकत जातो. कुठलीच गोष्ट काय माणूस लगेच शिकत नाही, जेव्हा आपण त्याच्यात एखाद्या गोष्टी उतरतो तेव्हा आपण हळूहळू शिकत जातो. विक्रम सुद्धा ह्या गोष्टी सगळ्या शिकेलच. परंतु आता प्रश्न असा आहे, आमदार नेमकी काय भूमिका घेतात? यशवंत साबळे आणि महेंद्र थोरवे यांची जी मैत्री आहे त्या मैत्रीला दो दोन्ही बाजूनी हात पुढे केला जातो का? शिंदे गटाकडून ही जागा भाजपला सोडली जाते का? की कुलदीपक शेंडेच शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील? या सर्व प्रश्नांची उत्तरं जर आपल्याला हवी असतील तर आपल्याला निवडणूक जाहीर होईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. अशाच राजकारणाशी संबंधित अपडेट्स आणि व्हिडिओसाठी संवाद मराठी लाईव्हच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे, त्या पेजलाही फॉलो करा. या ठिकाणी आपण इथेच थांबूयात. अशाच व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.